बातमी ज्योती मल्होत्रा संदर्भातील. ज्योती मल्होत्राचं इंस्टाग्राम अकाउंट सस्पेंड केलं गेलंय. मेटाची ज्योती विरोधात ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली युट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता तिचा इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्यात आलेला आहे. ताज्या घडामोडीमध्ये ज्योती मल्होत्राचे इंस्टाग्राम अकाउंट निलंबित करण्यात आलेलं आहे. ती यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती ट्रॅव्हल्स ब्लॉग पोस्ट करायची आणि तिच्या पाकिस्तान ट्रिपचे व्हिडिओ देखील ती शेअर करायची. अक्षय मावळे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. अक्षय, ज्योती मल्होत्रा संदर्भात मेटाने ही कारवाई केलेली आहे, तिचा इंस्टाग्राम अकाउंट सस्पेंड केलाय, सविस्तर.
नक्कीच तेजस, मेटाची सर्वात मोठी कारवाई म्हणावं लागेल, कारण युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला ही प्रॉपर हरियाणाची आहे आणि हिला भारतात हेरगिरी करून पाकिस्तानला जी गुप्त माहिती आहे ती माहिती पाठवल्याच्या आरोपाखाली अटक देखील काही काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. मात्र हिला अटक केल्यानंतर जे आहे ते नवनवे खुलासे जे आहे ते चौकशीमधून पुढे आलेले होते. आणि आता आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे हिच्यावर ज्योती मल्होत्रा हिच्यावर कारवाई करण्यात आली होती आणि या कारवाईमध्ये अनेक जे खुलासे आहेत ते खुलासे देखील पुढे आलेले होते. आपण जर बघितलं तर 14 दिवस मुरिदके येथे ती राहिल्याची देखील माहिती पुढे आलेली आहे आणि तिथे विशेष प्रशिक्षण घेऊन नंतर ती भारतात परतली होती आणि भारतात येऊन तिला एक विशेष मोहीम राबवायची होती असं देखील या संपूर्ण चौकशी दरम्यान पुढे आलेलं होतं. मात्र आता जर आपण बघितलं तर मेटा या फेसबुक कंपनीने देखील तिचं जे सोशल मीडिया अकाउंट आहे ती बंद केल्याची जी माहिती आहे ती आता पुढे आलेली आहे.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.